वाळवा तालुक्यातील भडकंबे येथे सांगली जिल्हा मध्यवर्ती बँकेचे संचालक राहुल नानासाहेब महाडिक यांचा वाढदिवस विविध उपक्रमाने साजरा करण्यात आला. वाढदिवसानिमित्त अंगणवाडीतील विद्यार्थ्यांना पौष्टिक आहार वाटपासह भडकंबे गावाला अहोरात्र सेवा देणाऱ्या कर्मचाऱ्यांचा सत्कार सोहळा पार पडला. यावेळी बोलताना रवींद्र पाटील म्हणाले, आमचे नेते राहुल महाडिक यांनी स्वर्गीय नाना महाडिक यांचा शैक्षणिक सामाजिक वारसा समर्थकपणे जोपासला आहे. महाडिक शिक्षण व उद्योग समूहाच्या माध्यमातून त्यांनी शैक्षणिक आणि सहकार तसेच उद्योग क्षेत्रात मोठी भरारी घेतली आहे. ते भडकंबे गावाच्या विकासासाठी कायम कटिबद्ध असतात. यापुढेही त्यांच्या मार्गदर्शनाखाली गावच्या सर्वांगीण विकासासाठी आपण प्रयत्नशील राहू. दरम्यान भडकंबे गावासाठी अहोरात्र सेवा देणाऱ्या प्राथमिक आरोग्य उपकेंद्रातील आशा सेविका, अंगणवाडी सेविका, वीज वितरण, तलाठी कार्यालयाचे कर्मचारी, कृषी सहाय्यक, ग्रामपंचायत कार्यालयातील कर्मचारी आणि परिसरातील पत्रकार बांधवांचा सत्कार सोहळा यावेळी पार पडला. यावेळी ग्रामपंचायत सदस्य शुभम माळी, राजाराम बापू पाणीपुरवठा संस्थेचे माजी उपाध्यक्ष आनंदराव पाटील, वसंतराव माळी, दीपक बनसोडे, तानाजी जगताप, दत्तात्रय माळी, बजरंग मोरे, सुरेश पाटील, वसंत लोंढे, कृष्णात बांगणे, अमोल पाटील, शिवाजी माळी, ऋषिकेश पाटील, अजय पाटील, विकास पाटील यांच्यासह विद्यार्थी, ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते.
रोजी आमचे नेते आणि सांगली जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचे संचालक सन्माननीय राहुलदादा महाडिक यांच्या वाढदिवसाचं औचित्य साधून भडकंबे गावामध्ये अविरत आणि अहोरात्र सेवा देणाऱ्या अंगणवाडी सेविका, आशा सेविका, त्याचप्रमाणे ग्रामपंचायत कार्यालय आणि या गावासाठी जे जे घटक सातत्यानं सेवा देत आहेत, त्याचबरोबर या विभागामधल्या या गावाशी संबंधित जे जे प्रश्न आपल्या लेखणीच्या माध्यमातून मांडणारे पत्रकार या सर्वांचा एक भेटवस्तू देऊन सत्कार सोहळा या ठिकाणी आज संपन्न झाला. त्याचबरोबर याच वाढदिवसाच्या निमित्तानं अंगणवाडीतील सर्व विद्यार्थ्यांना पौष्टिक आहाराचं वाटप आम्ही महाडिक युवा शक्ती महाडिक ग्रुपच्या वतीनं या ठिकाणी केलेलं आहे. या कार्यक्रमाचा मूळ उद्देश हा होता की या गावासाठी जे जे घटक सेवा देतात त्यांचं कौतुक व्हावं, त्यांच्या हातून त्यांच्या सेवा पुन्हा एकदा दुप्पट गतीने त्यांच्या हातून व्हावी, हा एक उद्देश ठेवून हा कार्यक्रम आम्ही या ठिकाणी आयोजित केलेला होता.